जळगावात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमाला एकनाथ खडसे यांनी उपस्थिती लावली. शासकीय कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली असं स्पष्टीकरण यावर एकनाथ खडसे यांनी दिलं आणि त्याच्यावरून आता अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमामध्ये एकनाथ खडसे यांची उपस्थिती होती. हे दृश्य आपण त्याची पाहतोय. मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम होता आणि व्यासपीठाच्या समोर एकनाथ खडसे हे इथं बसलेले आपण पाहतोय. शासकीय कार्यक्रम होता आणि त्यामुळे आपण हजेरी लावल्याचं खडसेंनी यावर स्पष्टीकरण दिलं. जळगावात मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमासाठी एकनाथ खडसे यांनी उपस्थिती लावली आणि त्यामुळे आता राजकीय वर्तुळात त्यावरून चर्चा होत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला खडसेंचीही उपस्थिती होती आणि त्यावरून जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा शासकीय कार्यक्रम असल्यामुळे इथं आल्याचं खडसेंनी स्पष्टीकरण दिलंय.
चंद्रकांत पाटलांना अजून अपेक्षा असेल की मी भाजपमध्ये यावं म्हणून कदाचित ते बोलले असतील.
भाऊ, तुम्हाला कुठे खंत वाटते का भाऊ फडणवीसांची भेट झाली नाही आज तुमची भेट झाली?
नाही नाही मला काही खंत वगैरे नाही. मी संघाच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि त्यामुळे मला खंत वाटण्याचं काही कारणही नाही. आणि मला देवेंद्रचे जे भेट घ्यायला अशा गर्दीमध्ये का भेट घ्यावी? मला शांततेनं अपॉइंटमेंट घेऊन मला भेट देता येईल, घेता येईल, बोलता येईल, विकासाच्या कामात चर्चाही करता येईल.
तर आपण खडसेंची प्रतिक्रिया या सगळ्यावर काय होती ते आपण बघितलं. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सचिन, खडसेंनी सुद्धा याबाबतचं स्पष्टीकरण देताना आपण शासकीय कार्यक्रम असल्यामुळे आलो, देवेंद्रजींना भेटायचं असेल तर एकांतात भेटेन असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय नेमकं घडलंय, राजकीय वर्तुळात नेमक्या काय चर्चा आता सुरू झाल्या त्यावरून?
निश्चितच आज आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि धरणगाव तालुक्यातील विविध विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे जे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार आहेत ते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याच्या चर-, जोरदार चर्चा या काही दिवसांपासून रंगू लागल्या होत्या. मात्र एकनाथ खडसे यांनी त्यावर स्पष्टीकरण देताना धरणगाव येथे ख्वाजाजी नाईक, क्रांतिकारी ख्वाजाजी नाईक यांचं स्थळाचं जे उद्घाटन होतं हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यक्रम होता आणि या ठिकाणी मला निमंत्रण दिलेलं होतं म्हणून मी या कार्यक्रमाला आलो. अनेक मान्यवर हे स्टेजवर बसले होते, मात्र जे आमदार होते त्यांना व्ही I P कक्षामध्ये त्यांची खाली समोर बसण्याची व्यवस्था केली होती आणि फडणवीसांशी जर औपचारिक भेट झाली असती तर मी घेतली असती अशा पद्धतीने त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हम्म
मात्र कुठेतरी राजकीय वर्तुळामध्ये खडसे देवेंद्र फडणवीसांची भेट घेतील आणि त्यात काही येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही राजकीय चर्चा होईल अशी जोरदार चर्चा जळगाव जिल्ह्यात सुरू होते. मात्र आज खडसेंनी खडसेंची आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट न झाल्यामुळे कुठेतरी त्या चर्चांना आता विराम मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
खडसे हे म्हणाले की जर मला त्यांची भेट घ्यायची असेल तर मी प्रत्यक्षात अपॉइंटमेंट घेऊन त्यांची मुंबईला देखील भेट घेऊ शकतो आणि ते मला त्या ठिकाणी भेट देतात, त्यामुळे ह्या ठिकाणी मला त्यांची भेट घेण्याची गरज नाही, कारण या ठिकाणी गर्दी होती आणि हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यक्रम असल्यामुळे कदाचित अनेक कार्यक्रम असल्यामुळे भेट झाली नसावी असं देखील ते म्हणाले आहे.
हम्म हम्म जी हम्म
त्यामुळे कुठेतरी ज्या राजकीय चर्चा सुरू होत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना कुठेतरी पूर्णविराम मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म अगदी धन्यवाद सचिन सगळ्या तपशिलांसाठी.